लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
येवला नगरपरिषद निवडणूक, भाजपच्या प्रचाराला वेग. माजी केंद्रीय मंत्री भारती पवार व लोकनेते लक्ष्मण सावजी यांच्या नेतृत्वात दमदार मोहीम. येवला नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने प्रचाराची जोरदार मोहीम सुरू केली आहे. माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री सौ भारती पवार तसेच निवडणूक सूत्रधार भाजपचे लोकनेते श्री लक्ष्मण सावजी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध प्रभागात भेटीगाठी घेण्यात आल्या. या दौऱ्यात दोन्ही मान्यवरांनी सर्व भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ मतदारांशी संवाद साधत पक्षाच्या विकास कामाची माहिती दिली. मतदारांनी नगर विकासात भाजपला संधी द्यावी असं आवाहन करत येवला शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी भाजपच सक्षम पर्याय असल्याचे प्रतिपादन त्यांनी केलं. तसेच भाजप व राष्ट्रवादी समर्थित नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री लोणारी यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी प्रमोद ससरकर, माजी केंद्रीय मंत्री सौ भारती पवार, भाजपचे नेते श्री लक्ष्मण सावजी यांनी निवडणुकीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देत पक्षाचे धोरण आणि विकासाची दिशा मतदारांपुढे स्पष्ट केली. भाजपच्या या दमदार प्रचारामुळे येवला नगरपरिषद निवडणुकीची लढत अधिक रंगतदार होत आहे.
चंद्र की जय. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आत्मनिर्भर भारतासाठी जे सगळे प्रयत्न सुरू केलेले आहेत सगळ्या स्तरावरती, त्याला पूर्ण सहकार्य महाराष्ट्राकडनं देण्याचं महाराष्ट्राने ठरवलेलं आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकांतर महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, त्या भरभरून लोकांनी आपल्यावरती विश्वास व्यक्त केला आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांची महायुती ही महाराष्ट्रात सत्तेमध्ये आली. आणि ज्या महायुतीचा कारभार राज्यात सुरू झालेला आहे त्या महायुतीवर ज्या लोकांनी शिक्कामोर्तब केलं, आपण पाहिलं त्याचा परिणाम पुढच्या बिहारच्या निवडणुकीवर सुद्धा झाला. काल आपण राम मंदिराचं ध्वजारोहण पाहिलं आणि देशातलं वातावरण सगळं ढवळून निघालेलं आहे. या ठिकाणी महायुतीचा कारभार करत असताना राज्यामध्ये आमचे राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मित्र पक्षांना बरोबर घेऊन या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जाण्याचं ठरवलं. महाराष्ट्रामध्ये आज पाचशे ठिकाणी निवडणुका जवळपास होत आहेत आणि त्यातल्या अनेक ठिकाणी महायुतीच्या पक्षांना आम्ही उदारपणे येवला नगर परिषदेची नगराध्यक्ष पदाची आपल्याकडे भाजपकडे जागा असताना सुद्धा आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादीला इथली नगराध्यक्ष पदाची जागा सोडली. हे आमचं मित्र पक्षांना विश्वासात घेण्याचं महाराष्ट्रभरचं राजकारण कुठल्या दिशेनं चाललंय हे आपण लक्षात घेतोय. त्यामुळं महायुतीवरती शिक्कामोर्तब लोकांनी केलं तर महायुतीला न्याय दिला पाहिजे म्हणून आपण आपली नगराध्यक्ष पदाची जागा राष्ट्रवादीला या ठिकाणी दिली. आज राष्ट्रवादी आणि भाजपची युती या ठिकाणी आपल्या केंद्रीय मंत्री माजी भारती पवार आले आहेत, दोन्ही आता या ठिकाणच्या उमेदवार आहेत दोन्ही प्रभागातल्या, आपले पप्पू सस्कर, प्रमोद सस्कर या ठिकाणी आहेत आणि सगळे पद शहराचे अध्यक्ष आहेत मीनानाजी पवार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जागा कमी जास्त जरी झाल्या असल्या तरी या ठिकाणी सव्वीस अधिक एक सत्तावीस शून्य असा निकाल येवल्यामध्ये लागेल हा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे शेवटचे चार दिवस राहिलेले आहेत. जे प्रमोद सस्करांनी सांगितलं, मान्य ताईंनी आपल्याला सूचना दिल्या, त्या सूचनांचं आपण सगळे पालन करू आणि चार दिवस इथलं वातावरण असं की लोकांचा विश्वास आपल्यावरती आहे. आपण चार दिवस लोकांशी संपर्क करून पुन्हा एकदा येवल्यामध्ये महायुतीचीच सत्ता येईल, महायुतीचाच नगराध्यक्ष बसेल असं या ठिकाणचं वातावरण आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जे पत्रक आपले अधिकृत निघालेले, जे अधिकृत महायुतीचे उमेदवार आहेत तेच या ठिकाणी निवडून येतील आणि येवल्याचा विकास नक्की होईल. माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब या सगळ्यांनी जो मंत्र महायुतीचा महाराष्ट्रात दिलेला आहे, जरी काही ठिकाणी महायुतीचे दोन पक्ष आपला लढत असले तरी महायुतीचा नगराध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला कुठे संधी मिळणार नाही याची खबरदारी घ्यायची ही आपण सगळ्यांनी खूणगाठ बांधलेली आहे. येवला नगरपालिकेचा कारभार ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, जो विकासाचा अजेंडा, जो विकासाचा संकल्प आणि जो विकासाचा त्या ठिकाणी वचननामा, जाहीरनामा आपण दिलाय त्याच्यावरती विश्वास ठेवून लोक आपल्याला निवडून देतील असा मला विश्वास वाटतो. आपण सगळ्यांनी शेवटचे चार दिवस महायुतीचा धर्म पाळूया. सगळ्यांना धन्यवाद.
नाही हो, जी होणारी निवडणूक आहे याविषयी आज आपण स्वतः इकडे आल्या, सर्व उमेदवार मतदारांशी भेटीगाठी केल्या, कसा प्रतिसाद आहे, काय सांगता?
येवला नगरपरिषद निवडणुकीमध्ये आमची महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम्ही बरोबर आहोत. भारतीय जनता पक्षाला इथे सातत्याने मोठं पाठबळ, मोठे आशीर्वाद कायम मिळत राहिले.
राष्ट्रीय विचारधारा, राष्ट्र सेवा, राष्ट्रभक्ती या विचारधारेचा इथे विशेष प्रभाव आहे आणि नेहमी भारतीय जनता पक्षाला इथे म्हणजे लोकसभेला देखील मला देखील इथे सातत्याने चांगलेच मतदान झाले. मला असं वाटतं की आताही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास असा संकल्प घेऊन काम करणारे आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्यामध्ये देखील या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन पुढे जाणारे आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात या निवडणुका मोठ्या प्रमाणात लोकांनीच ठरवून टाकलेलं आहे की आमचं मत हे विकासाला आहे. आणि आज आपण बघत असाल की टेक्नॉलॉजीचा चांगला वापर, दोन हजार चौदा पूर्वीचा भारताचं चित्र आणि आत्ताचं चित्र नक्कीच बदलतं चित्र बघतोय आणि जे विकासाच्या दिशेने पुढे चाललंय. आता मी येवला ते मलाच इथे इतके रस्ते, इथे समृद्धी महामार्ग जवळूनच जातोय. समृद्धी सारखा मोठा महामार्ग आहे जो कमी वेळात आम्हाला नागपूरला घेऊन जातोय. पूर्वी आम्हाला नागपूरला जायला विचार करायला लागायचा गाडीने जायचं की नाही. आता आम्ही मात्र नाशिक, येवला असं जाणारी मंडळी तात्काळ पोहोचतोय. मला असं वाटतं की रस्त्यांचा विषय असेल, पाणी प्रश्न आज जलजीवन सारखा मिशन मोड मध्ये चालणारी योजना असेल, आरोग्याची काळजी घेणारा आमचा आयुष्यमान आरोग्य सारखी मोठी योजना आहे की ज्या योजनेमध्ये आमचे सगळे बांधव आरोग्याविषयी काय अडचणी आली तर त्यांना थेट तो निधी मिळतोय. सत्तर वर्षावरील नागरिकांना देखील मोफत सुविधा मिळते. अशा सगळ्यांचा विचार करून आणि महाराष्ट्रात विशेष करून लाडकी बहीण योजना अतिशय चांगली योजना आहे की ज्याच्यावर आमचे विरोधक कोर्टात जात आहे की योजना बंद करा म्हणून. मला असं वाटतं की आमच्या लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे आम्हाला विकासाबरोबर जायचंय, आम्हाला या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आणि येवल्यातल्या सुद्धा जनतेने ठरवलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व नागरिकांना खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. माझ्या आमच्या दोन्ही उमेदवार माझ्या बरोबर आम्ही जेव्हा आता बोलत होतो तर त्यांनी तेच सांगितलं की लोकांच्या अपेक्षा आहेत की आम्हाला अजून विकसित महाराष्ट्राच्या गतीमध्ये पुढे यायचंय आणि आशीर्वाद जनतेचे मिळत आहेत, परंतु एक जबाबदारी आहे की या जबाबदारीने आम्ही सुद्धा पुढच्या येणाऱ्या काळात इथे काम करण्याला कमी पडणार नाही हे मात्र मी नक्की सांगते.
काय सांगाल, येवला नगर परिषदेच्या निवडणुकीत जो भाजपला प्रतिसाद मिळतोय विषयी येवलावासियांना आपण काय संदेश द्याल?
आम्ही राष्ट्रीय ते भुजबळांचा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची आमची युती आहे इथं, त्या युतीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्यांना दिले गेलं. यावेळेस त्यांनी वरिष्ठांना रिक्वेस्ट केली, वरिष्ठांनी त्यांना दिला. आता भारतीय जनता पार्टीला आठ जागा आणि उर्वरित जागा त्यांना आहे नगरसेवकांच्या. तर आमच्या आठीच्या आठी जागा अतिशय चांगल्या फरकाने निवडून येतील आणि नगराध्यक्ष देखील आमच्या पक्षाचा, आमचा मित्र पक्षाचा आमचा निवडून येईल. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि जनता भरभरून पाठिंबा देते आम्हाला.
मतदानासाठी काय आग्रह करा?
अगदी निर्भीडपणे घरातून निघायचं. पहिले पहिले मतदान, बाद में जलपान. पहिले मतदानाचा हक्क बजवा. त्या दिवशी मला वाटतं लग्नाची तारीख पण आहे. ज्यांना लग्नाला जायचं असेल त्यांनी सकाळी लवकर उभं राहायचं लाईनीत जाऊन आणि मतदान करायचं. आणि आपल्या जे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांना आपलं मत देऊन, मतरूपी आशीर्वाद देऊन त्यांनी आपल्या आपल्या कार्याला निघून जायचं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.